जय जय विठोबा रखुमाई. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल हो. झाले आता दहा मिनिटात अर्धा तास घेतो तुम्हाला, चाल म्हणा दहा मिनिटं ठेवतो. जिंदाबाद. मरणा हाती सुटली काया विचारे या निश्चये. महाराज सांगतात नासोनिया गेली खंती सहज स्थिती भोगाची. खंती शब्दाचा अर्थ आहे काळजी. संसारामध्ये काळजी नाही असा माणूस नाही. अलीकडं हार्ट अटॅक, बीपी, रो, रो, रोगांनी डोकं वर काढले. त्याचं कारण काय? दुसरं तिसरं काहीच कारण नाही, काळजी. काळजी कशाची काळजी? नसलेल्या संसाराची काळजी. मी एक गमतीने उदाहरण सांगतो बघा. देवीचं नवरात्र जवळ आलं, आता दसऱ्याच्या अगोदर असतं ते. मग सगळ्या घरामध्ये एकच कार्यक्रम चालू असतो. गोदाडी बाहेर काढा, भांडी बाहेर काढा, घरातल्या चिंध्या बाहेर काढा, घरातले कपडे बाहेर काढा, घरातले नवरे बाहेर काढा, म्हणजे आपलं गोदाड्या धुवायला हो. आणि घर साफ करायचं काम चालू होतं. एक जुना पाळणा वर बांधलेला, नवीन लग्न झालेले तीन महिन्यापूर्वीची सून आणि सासू दोघे जण घर साफ करत होते. साफ करता करता सुनबाई जुना काळ लाकूड घ्यायचं आणि त्याला किरसुनी बांधायची. अलीकडे आता बाजारातच मिळतात ते लांब दांड्याचे झाडू, पण जुन्या काळामध्ये लाकडाला किरसुनी बांधावं लागायची. ती किरसुनी बांधून सुनबाईचा कार्यक्रम चालला तो वर्षा जाळ्या पाडायचा. वर पाळणा बांधला होता, सुनबाईलाच माहित नव्हता कधी जुना होता तो. पाळण्याला झटका लागला आणि पाळण्याची दोरी तुटली, पाळणा पडला खाली, फुटून गेला. आणि तीन महिन्यापूर्वी लग्न झालेली सून मोठ्या मोठ्याने बोंबलायला लागली. सासू आली पळत, काय झालं सुनबाई? बघा ना आत्याबाई, ह्याच्यात जर तुमचा नातू असता तर कसं झालं असतो. सासूने बी थोडं डोकं चालवावं का नाही? सासूने तिच्या स्वरात स्वर मिसळला. मिले सुर मेरा तुम्हारा तो सूर बने हमारा. आणि सासू सुना दोघी रडायला लागल्या हो. तुमच्या मांजर गावात व्हॉट्सअपला मेसेज टाकावा लागतो का? आमच्या घरी सामुदायिक रडण्याच्या कार्यक्रमाचं आयोजन केले तरी सगळ्यांनी सहकुटुंब सहपरिवारे आख गाव जमा झालं महाराज, ते रडायला लागलं. नेमकं पोरग कीर्तनात बसलं होतं आणि म्हातारा रानात आव थकाय गेलं होतं. आणि दोघीच म्हातारा ते सुनबाई घरात. एक जण पळतच आलो, अरे काय बसला इथं, बघ तुमच्या घरापुढे सगळं गाव गोळा झाले, सगळे रडतात ते. म्हातारा म्हणलं, ते पोरग म्हणलं म्हातारे तर चांगली होती सकाळीच ठणठणीत, बायको बी चांगलीच आहे, का आजारी घातलं का काय गळ्यात सासऱ्याने आपल्या? म्हणजे पोरग तिथं गेलो बघायला. आता महाराज सगळं गाव रडत होतं, बाया येऊन तिथं, ते वातावरणच एवढं गंभीर असतं महाराज. ते पोरग तिथं गेलं आणि ते बी खाली मान घालून बसलो रडत. त्यांनी विचारच केला नाही काय झालंय ते.
एका म्हातारीने बघितलं सगळे दिसते पण म्हातारा दिसा नाही. कोणतरी म्हणलं अरे सकाळीच बैल घेऊन रानात गेले. पळतच एक जण गेला, अरे अहो रामभाऊ काय आव थकताय, तुमच्या घरी काय चाललंय, सगळं गाव रडतंय. गाव रडतंय, काय झालं? म्हाताऱ्याने खांद्यावरला हसून खांद्यावरच ठेवला आणि जे पळत सुटलं घराकडं. अख्खं गाव रडत होतं. जाताच्या येण्या पुढे ठकूबाई होती मागं. भामाबाई विचारलं, का हो भामा काकू तुम्ही का रडताय? भामा काकू मला माहित नाही म्हणले, पण ती यमुना मावशी रडते म्हणून मी रडते. यमुना मावशी विचारलं तुम्ही का रडताय? मला माहित नाही म्हणले, हे वंदनाताई रडते म्हणून मी रडते. वंदनाताई गेली मीराबाई जवळ, मीराबाई हिराबाई जवळ, हिराबाई आता कुणा कोणाकडे जाऊ सगळ्याकडं. आणि मग म्हातारं पार म्हातारीच्या जवळ गेला. म्हातारं म्हणतंय म्हातारी तर चांगली, झाले कुणाला काय? सुनबाई सुनबाई बी म्हातारीच्या शेजारी दोघी रडतात. म्हातारी हाय सुन हाय, पोरग पोरग बाहेर दगडा बसलो तर लांब, झालंय काय? म्हातारीला विचारलं हे कार्यक्रम कशामुळे चाललाय रडायचा? बघा ना म्हणले सुनबाई असं म्हणते या, ह्याच्यात जर तुमचा नातू असता तर उई. म्हाताऱ्याच्या लक्षात आलं, म्हातारं जुनं होतं, आळंदी पंढरीचं वारी करणार, हसूड खांद्यावर होता. म्हाताऱ्याने सुनबाईला म्हणले सुनबाई अशी पटांगणात ये, अशी जागा मोकळी होती. सुनबाईला म्हाताऱ्याने पटांगणात काढलं, हस खांद्यावर हसूड घेतला आणि जे सात आठ फटके लावले सुनबाईला. सुनबाई म्हणली मामाजी मला का मारताय? म्हातारं म्हणलं माझ्या नातवाला पाळण्यात झोपवलंच कशाला, आणि पुन्हा दहा पंधरा फटके ठेवले देऊन. आणि मग सुनबाई म्हणते मामाजी लग्नाला तीनच महिने झाले, अजून झालाच नाही. न झालेला नातूने एवढा मार खायला लावला. झालेले काय करते? झालेल्याने हाडकं मोडायची ठेवलीत, बाकी काय नाही. हो, हे न झालेल्याने जसं वैताग दिला ना, तुकाराम महाराज म्हणले हे न झालेली खंती माग लागली होती, आता उजळले भाग्य, आता अवघी चिंता वारली. हो, महाराजाला विचारलं मग आतापर्यंत तुम्ही जे कष्ट केलं, मगाच प्रमाण दिलं ना, याच्यासाठी केला होता आटास. महाराज म्हणले न देखेशे झाले श्रम आलेवर महात आहे. बघा माणसाला जर थोडंफार संपत्ती मिळत असेल तर माणूस कितीही कष्ट करायला तयार होतो. नाहीतरी रोजंदारीने कामाला जाणारी माणसं पाचशे रुपयासाठी अख्खं दिवसभराचं ऊन डोक्यावर घेतात का? दिवसभराचं ऊन डोक्यावर घेतलं तर संध्याकाळी आपल्याला पाचशे रुपये मिळणार हे आज त्यांच्या अंतःकरणात असते. तुकाराम महाराज म्हणले मागे बहुता जन्मी हेच करीत आलो आम्ही, या जन्मात नाही, याजसाठी व तेजी येले भोग, याजसाठी व केले नाना याग, जन्म जन्मांतरी केली हे सूचना कशा करता? एक दिवस तो भेटणार आहे, एक दिवस तो. आणि आता तो परमात्मा भेटला, आता आम्हाला श्रम श्रम वाटत नाही. न देखेसे झाले श्रम आले वर महात आहे. महाराजाला विचार, महाराज तुम्ही म्हणताय की श्रम नाही, तुम्ही म्हणताय चिंता नाही, तुम्ही म्हणताय मरणाच्या तावडीतून सुटलो, ही तर सगळी परमात्म्याची लक्षणं आहेत. महाराज म्हणले मला पण तेच म्हणायचंय. काय? अभंगाचा शेवट.
तुका म्हणे कैसी
तुका म्हणे कैसी किवा, तुका म्हणे कैसी किवा, तुका म्हणे कैसी किवा, म्हणे कैसी किवा, तुका म्हणे कैसी किवा, कुठे जीवन निराळा निराळा, कुठे जीवन निराळा, कुठे जीवन निराळा, नासुनिया गेली कंठी, नासुनिया गेली कंठी.
सहज स्थिती भोगवे, सहज स्थिती भोगावे भोगावे भोगावे. सहज स्थिती भोगवे भोगवे, सहज स्थिती भोगावे भोगावे रे भोगावे.
कोठे जीव निराळा. तुकोबाराय सांगतात जीव हा देवापेक्षा वेगळा नाही. एकच उदाहरण, दोन मिनिटाचं कीर्तन संपलं आपलं. आपल्याला लाइटिंग माहिती आहे सगळ्याला. त्या लाइटिंगवर माईक सुद्धा चालतो, त्याच लाइटिंगवर बल्ब सुद्धा चालतो, त्याच लाइटिंगवर मोठाल्या मशनी चालतात. मग बल्ब लहान आहे आणि मशनी मोठाल्या आहेत म्हणून लाईटीमध्ये फरक आहे असं म्हणायचं कारण नाही. बल्ब नावाची उपाधी काढली आणि मशीन नावाची उपाधी काढली तर दोन्ही मधला करंट एकच आहे. विश्वास नसेल तर वायर सोडून हातात धरून बघा. तसं जीव आणि देव हे काय वेगळे नाहीत. जीवाची उपाधी लहान आहे, ईश्वराची उपाधी मोठी आहे. तुकोबाराय सांगतात, म्हणून तर काल्याच्या कीर्तनामध्ये आपण प्रमाण ऐकतो, माझे आहे तैसे पाहे नाही तरी घरा जाये. भगवान सांगतात मी माझी उपाधी माया काढतो, तुम्ही अविद्या नावाची उपाधी काढा, मग दोघं एकच आहेत. कीर्तन सेवा आपली संपलेली. मातोश्री कांताबाई केरबा चव्हाण यांच्या प्रथम वर्ष श्राद्धाच्या निमित्ताने त्यांचे तीनही चिरंजीव, आणखी त्यांचा बाकीचा परिवार आणि गावातील सगळी मंडळी, आलेली पै पाहुणे मंडळी, वारकरी मंडळी, भिन्न भिन्न क्षेत्रामध्ये काम करणारी सगळी मंडळी, सर्वच मंडळींच्या विषयी अंतःकरणामध्ये अतिशय स्नेहभाव आहे. आपण सर्वांच्या वतीने आईसाहेबांकरता परमात्म्याकडे अशी विनंती करू की आईसाहेबांना परमात्म्याने आपल्या चरणाजवळ स्थान द्यावं आणि या परिवाराच्या अंतःकरणामध्ये असाच भक्तिभाव जागृत असावा, अशा प्रकारच्या सद्भावना व्यक्त करतो. आपल्याही प्रत्येकाच्या जीवनामध्ये गाथा ज्ञानेश्वराचे चिंतन रोज असावं. आपला हरिपाठ वारकऱ्याचा रोज असला पाहिजेत, आपलं काकडा भजन रोजचं असलं पाहिजेत आणि ज्या ज्या वेळेस मोकळा वेळ असेल त्या त्यावेळेस मुखातून रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी या मंत्राचा जप करत राहिला तर आपल्याही जीवनामध्ये तुकाराम महाराजांना प्राप्त झालेली अवस्था प्राप्त झाल्याशिवाय राहणार नाही. भगवान करो अशा प्रकारची सद्बुद्धी सगळ्यालाच व्हावी. कीर्तन सेवा संपलेली झालेली सेवा परमात्म्याच्या साधू संतांच्या स्वानंद सुखनिवासी सद्गुरू जोग महाराज, जोग महाराज संस्थेतील माझे सगळे गुरुवर्य उपस्थित या ठिकाणी सगळी गुणीजन, गायक, वादक मंडळी, टाळकरी मंडळी, भावी भक्त आणि भक्तिमती माता भगिनी सर्वांच्या चरणावर झालेली सेवा समर्पण करून वाणीले या ठिकाणी पूर्ण विराम. यदक्षरम पदभ्रष्टम मात्रा हीनम चेद भवेत तत्सर्वं क्षम्यतां देव प्रसीद परमेश्वर ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम.
ज्ञानेश्वर माऊली तुकाराम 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 तुकाराम. आम्ही जात तुम्ही कृपा सुजारी. घरातली मंडळी पुढे या. आम्ही जात तुम्ही कृपा सुजारी. सकळा सांगावी विनंती माझी. वाढ वेळ झाला उभा पांडुरंग. वैकुंठा श्रीरंग बोलावी तू. विठ्ठल जय जय विठ्ठल. बोले ले गोरे विठवा गोरे वंदरे. नाही उच्चारिला बेकार म्या. तुका म्हणे ज्ञानेश्वरा राखा माया पैकिंदरा. आयुक्ती अठ्ठावीस विठ्ठल उभा वामांगी रखुमाई तिथे शोभा. भेटी परब्रह्मा लेखा चरणी वाही भीमा उद्धरे जगा. जय देव जय देव जय पांडुरंगा रखुमाई वल्लभा राहित वल्लभा आवी तुला देव. तुळसी माळा गळा कर ठेवणे गती असे पीतांबर कसे ललाटी देव श्रीधर नितीच्या भेटी गरुड हनुमंत भुजोग. देव जय देव जय पांडुरंगा रखुमाई वल्लभा राहित वल्लभ आवी तुला आषाढी कार्तिकी भक्त जनेती चंद्रभागे माझे स्नान जगती दर्शनी मात्र होय मुक्ती केशवाची नाम शिव. जय देव जय देव जय पांडुरंगा.
रखुमाई वल्लभ साहित्य वल्लभ जीवनागारी आरती राजा लोभले ज्ञान जगे हे नाते कोणी अवतार पांडुरंग. हर प्रगट गुय बोले विश्व ब्रह्माद गेले राम जनार्दनी पायी मस्तन ठेविले राखे माझा. स्वामी सद्गुरु धामा सच्चिदानंद मूर्ती पाय दाखवी आम्हा. साधवे सागरा जो पाषाण कारिले तैसे तुकोबाचे अभंग रचिले. हर तुकारामा स्वामी सद्गुरु रामा सच्चिदानंद मूर्ती पाय दाखवी आम्हा. आज पिता पूर्वी ब्रह्मा तुकाजी आले हे म्हणून विसरी चरणी सगळे विले. हर तुकारामा स्वामी सद्गुरु रामा सच्चिदानंद मूर्ती पाय दाखवी आम्हा. गाणे लोटांगण वंदन चरण डोळ्यात बाय प्रेमी आलिंगन आनंद भोजन भायो विठ्ठल कुमार ढोंबर विठ्ठल कुमार भावी माझ्या
हे माझ्या पंढरीचा वारकरी संता संगे सर्व काळ पंढरीचा वारकरी चंद्रभागे स्नान पंढरीचा वारकरी विठाला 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 विठाला.
वारी सुकोन हरी अखंड प्रेमाचा कल्लोळ वारी सुकोन हरी तुका वारी सुकोन हरी. विठाला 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 विठाला.
अकल पावी सवारिता तो
माझ्या सकळा हरिच्या दासा ही संत मंडळी सुखी असो.
कल्पने देवाला न कोण काळी अहंकाराचा वार नाराजसा
माझ्या स्वाभाविकाचे ज्या मुखी निदान पांडुरंगा देशे पांडुरंगा आणि तुझे काही न मागू मज ठेव पाय संतासिया या संतास निर्वेज मज देई आणि तुझे काही न मागू.
नामा सवे कल्याण मागणी ते एक तुझ प्रती आहे या संता श्रीमती देई तुका म्हणे आता उदार तो होईल.
ज्ञानदेव तुकाराम ज्ञानदेव तुकाराम ज्ञानदेव तुकाराम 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 पुंडलिका वरदे.
श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय.